आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, Vita, Sangli road, M I D C समोर, कारवे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विटा नगरीच्या नाथबाबांच्या यात्रेची माहिती. विटा शहर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या नगरीमध्ये श्री नाथबाबांची यात्रा प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी एक मे पासून होणार आहे. तसेच यात्रेचे स्वरूप काय आहे हे सविस्तर जाणून घेऊया आटपाडी खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांच्याकडून. STAR ONE NEWS vartman.
नमस्ते. नाथाष्टमी उत्सव कमिटी विटा यांच्या वतीनं मी अध्यक्ष या नात्यानं भैरवनाथ यात्रा कमिटीच्या एकंदरीत कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी आपल्यासमोर मांडू इच्छितो. गेल्या पाच दिवसापासून नाथाष्टमी उत्सव कमिटीच्या वतीनं भैरवनाथाच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर पारायण सोहळा सुरू झालेला आहे. त्याची समाप्ती एक तारखेला सकाळी होईल. एक तारखेला रात्री बारा वाजता श्रीचा जन्मकाळ होईल. जन्मकाळ झाल्यानंतर दोन तारखेला सकाळी इथं नैवेद्याचा कार्यक्रम पुरणपोळीचा होतो, तो दिवसभर चालू राहील. दर्शनाचा कार्यक्रम चालू राहील. संध्याकाळी पाचच्या दरम्यान अंमलीच्या गाड्याची मिरवणूक सुरू होईल. सातच्या सात वाजण्याच्या दरम्यान तो श्रीचा पोशाख वाजत गाजत देवळात नेला जाईल आणि रात्री नऊ वाजता पालख्यांच्या छबिना, ज्याला रात्रीची मिरवणूक आपण म्हणतो, तो छबिना सुरू होईल. त्या दिवशी रात्री नऊच्या दरम्यान आणि बाराच्या दरम्यान गांधी चौक आणि शिवाजी चौकामध्ये शोभेच्या दारूच्या आतषबाजीचं काम केलं जाईल. अतिशय नय नयनरम्य अशा प्रकारचा सोहळा या निमित्तानं यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रसादाचा कार्यक्रम होईल आणि संध्याकाळी चार वाजता कुस्त्याचं मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. सदरच्या कुस्त्या क्रीडा संकुल त्या ठिकाणी होणार आहेत आणि पहिली कुस्ती या ठिकाणी ची कुस्ती पैलवान युवराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि त्यांच्याविरुद्ध पैलवान दादा शेळके पुणे अशी कुस्ती ठेवलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्तीचं नियोजन आमच्या उपाध्यक्षांनी विजय पाटलांनी केलेलं आहे. आणि कुस्ती विटेची कुस्ती म्हणजे निकाली कुस्ती असते आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पार्श्विटी केली जात नाही, नुरा कुस्ती होत नाही. ह्या कुस्ती मैदानाचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर या तीन दिवसामध्ये विविध प्रकारचे करमणुकीचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये लोकनाट्य असेल, धनगरी ओव्या, गजेचे कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मी या निमित्तानं सर्व भाविक मंडळींना विनंती करतो, या नाथाष्टमी उत्सव कमिटीमध्ये सालाबादप्रमाणे जे काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या सारे सर्व कार्यक्रमाचा लाभ आपण घ्यावा. भैरवनाथाची यात्रा आपल्याला सर्वांना माहिती आहे, या परिसरामध्ये सर्वात मोठी आणि शिस्तबद्ध यात्रा म्हणून गणली जाते. आणि या यात्रेच्या माध्यमातून त्या तीन दिवसामध्ये जे उत्सव आपण साजरा करतोय या सगळ्यामध्ये आपण सर्वांनी समाविष्ट व्हावे अशा प्रकारची विनंती मी यात्रा कमिटीच्या वतीने करतो. सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्ते.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.